श्रीरामपूर तालुक्यातील खंडाळा येथील साई फ्लोरा नर्सरीसमोर ट्रॅक्टर क्रमांक MH 17 CR 0184 या ऊसानं भरलेल्या ट्रॅक्टरचा जुगाड टेम्पोवर पलटला. या प्रकारामध्ये मालवाहू टेम्पोचं प्रचंड नुकसान झालंय. सुदैवानं यामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. टेम्पो चालक नुकताच गाडी लावून नर्सरीच्या ऑफिसमध्ये गेला होता, म्हणून त्याचे प्राण वाचले. तर काही वेळानंतर नांदूर येथील एक तरुण याच पलटलेल्या जुगाडाच्या ट्रॅक्टरवर जाऊन धडकल्यानं त्याच्या डोक्याला मोठी इजा झाली आहे. सुदैवानं त्याचेही प्राण बचावलेत. गेल्या 1.5 महिन्यापूर्वी या घटनास्थळापासून काही अंतरावर ऊसाचा ट्रक पलटल्यानं एक महिला आणि एक तरुणानं आपला जीव गमावलेला आहे. आणि एक आठवड्यापूर्वी पेट्रोल पंपासमोर ओव्हरलोड ऊसाचा ट्रकचा टायर पंक्चर झाल्यानं थांबलेल्या ट्रकवर मागील बाजूनं एक वाहन धडकले होते. त्यात चालकाचा पाय देखील फ्रॅक्चर झाला होता. दारूच्या नशेमध्ये टेपचा प्रचंड आवाज वाढवून पाठीमागील बाजूस विना रिफ्लेक्टर, विना लायसन्स आणि प्रमाणापेक्षा जास्त ऊस ट्रॅक्टरमध्ये भरून तथा ट्रकमध्ये भरून वाहतूक होते. यावर RTO कार्यालयासह पोलीस प्रशासन देखील कारवाई का करत नाही हे कोडच आहे. दररोज या रस्त्यावर अवजड वाहतुकीमुळे किरकोळ ते गंभीर स्वरूपाच्या अपघाताच्या घटना घडत आहेत. प्रशासन यावर कधी आणि काय कारवाई करणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलं आहे. अशा प्रकारची गाड्यांचे मालक तथा ठेकेदार हे स्वतःच्या आर्थिक हितासाठी अशा प्रकारे धोकादायक वाहतूक करून जर नागरिकांचे जीव घेत असतील तर या घटना गंभीर आहेत. ज्या कुटुंबातील सदस्य आपले प्राण गमावतात त्या वेदना त्यांचे कुटुंबीय समजू शकतात. सदर जीवघेण्या घटना वेगवेगळ्या भागात दररोज घडत आहे, म्हणून प्रशासनानं यावर कठोर निर्णय घेण्याची वेळ आली आहे. सदर घटनेविषयी साई फ्लोरा नर्सरीच्या संचालिका रविता ढोकचवळे, महेश ढोकचवळे, राधाकिसन बोरकर यांनी अधिक सांगितलं.
आज ही जी घटना घडलेली आहे आमच्या गावामध्ये, खंडाळ्या गावामध्ये, तर गेल्या 1.5 महिन्यामध्ये ही आमच्या गावातली दुसरी घटना आहे. 1.5 महिन्यापूर्वी असाच ट्रक पलटी झालेला होता. त्या ट्रक पलटीमध्ये एक महिला जी आमच्या गावातलीच होती आणि एक बेलापूरचा मनुष्य, ते दोघांची जीवितहानी झालेली होती. आणि आज ही दुसरी घटना घडलेली आहे जी साई फ्लोरा नर्सरी समोर घडलेली आहे. त्या साई फ्लोरा नर्सरीच्या गाडीवरती हे जो ट्रक पलटी झालेला आहे त्यात त्या गाडीचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि सुदैवाने योगायोग असा की त्या गाडीमधला ड्रायव्हर फक्त 5 मिनिटं पूर्वी खाली उतरला होता. जर आज तो ड्रायव्हर त्या गाडीमध्ये असता तर आज दुसरी ही जीवितहानी झालेली असती. त्यामुळं माझी अशी प्रशासनाला विनंती आहे की नाही, प्रशासनाने यावरती कठोर कारवाई करावी. जे या गाड्यांची जी वाहतूक करणारे ड्रायव्हर आहे किंवा जे ठेकेदार आहेत त्यांनी या गोष्टीचा विचार करावा आणि यापुढे अशी घटना घडणार नाही यासाठी त्यांनी ना काहीतरी व्यवस्थित निर्णय घ्यावे अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. धन्यवाद.
खंडाळा गावामध्ये मागच्या एक महिन्यापूर्वीच एक ट्रक पलटी होऊन एक महिला आणि एक नवविवाहित पुरुषाचा अंत झालेला आहे. आणि आज खंडाळा गावामध्ये एक महिन्यानंतर परत ही घटना की जी एक ट्रॅक्टर ऊसाचा ट्रॅक्टर पलटी होऊन तो साई फ्लोरा नर्सरी यांच्या खाली गाडीवर पडलेला आहे. आज जर याच्यामध्ये एखादा परत काही जीवितास धोका झाला असता तर याची जिम्मेदार कोण? हे प्रशासनाने याच्याकडे ध्यान द्यावं आणि जे ओव्हरलोडिंग ट्रक किंवा हे ट्रॅक्टर येत आहेत त्यांच्यावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
दिवसापूर्वी खंडाळा या गावामध्ये ओव्हरलोड ऊसाचा भरलेला ट्रक, त्याचे काही पाटे आणि अचानक नादुरुस्तीमुळे तो पलटी झाला आणि निष्पाप दोन जीव त्या साधनाच्या बळी गेले. तसंच थोड्याच वेळापूर्वी इथं आमचे साई फ्लोरा नर्सरीच्या समोर जे जुगाड भरून चाललेले होते, तर हे जुगाड याला कुठलाही शासन मान्यता प्राप्त नाही. याची टायरचा एक व्हील तुटून शेजारी साई फ्लोराचे मालक त्यांची जी मालवाहू गाडी आहे तिच्यावरती हा पलटी झाला. योगायोग देवाच्या कृपेने त्या गाडीमध्ये बसलेला ड्रायव्हर हा नेटकच उतरून ऑफिसमध्ये गेला आणि रोडच्या साईडला लावलेली गाडी त्यावर ह्या ट्रॅक्टरचा जो जुगाड म्हणून असतो हा त्या गाडीवर पडून गाडीची खूप मोठी नुकसान झाली. देवाच्या कृपेने काही जीवितहानी झालेली नाही, पण शासनाने किंवा कारखान्याने या ट्रॅक्टर वाहतूक मालकांना एक असा संदेश माझ्याद्वारे मी देण्यात येतो की रात्रीसुद्धा जे डबल डबल ट्रॅक्टर भरून जातात त्यामध्ये त्यांच्या साऊंडचा आवाज खूप मोठा असतो, म्हणून मागे चाललेल्या ट्रॉल्या त्या ट्रॉलीची काही नादुरुस्ती होते की काय ही त्यांच्या लक्षात येत नाही. अगदी रात्री हॉटेलला उभे राहून ते दारू पितात, त्या नशेमध्ये ते ट्रॅक्टर चालवतात, त्यामध्ये निष्पाप लोकांचे जीव जातात. ही याच्याकरता शासनाने आणि कारखान्याने याची जबाबदारी त्या लोकांची घ्यावी अशी माझी एक संकल्पना आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.